जुईनगरच्या पुलाखाली पाणी साचलेलं आहे. जुईनगर पुलाजवळ वाहतूक ठप्प झाली आहे. नवी मुंबईमध्ये पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे आणि जुईनगरमध्ये ही पाणी साचलेली दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं तर वाहतुकीसाठी आणि अखंड वाहतुकीचा असा हा रस्ता मात्र या ठिकाणी पाणी साचलेला पाहायला मिळतोय. अधिक माहिती घेऊयात राहुल कांबळे यांच्याकडनं. राहुल, काय अधिक माहिती?
सकाळपासूनच नवी मुंबईमध्ये, रायगडमध्ये, MMR मध्ये मोठ्या प्रमाणात मुसळधार पावसाला सुरुवात झाली आणि माझ्या पाठी ही दृश्य बघताय आपण, सध्या आपण नवी मुंबईमधील जुईनगर ब्रिजच्या खाली आहोत. दोन्ही जे ब्रिज आहेत ते ट्रान्स हार्बरचे ब्रिज आहेत, एक रेल्वे लाईनचे वेस्टर्न आणि हार्बरचे, सॉरी ट्रान्स हार्बर आणि हार्बरचे, या ठिकाणी जे आहे खूप मोठ्या प्रमाणात पाणी साचले, 1.5 ते 2 फुटापर्यंत पाणी साचलेलं आहे. आपण ही परिस्थिती जी आहे पाहू शकता. एकंदरीतच नवी मुंबई महानगरपालिकेने या ठिकाणी जे आहे काही पंपसेट सुद्धा पाणी काढण्यासाठी लावलेले आहेत. आणि सकाळपासून आपण पाहिलं तर नवी मुंबई एपीएमसी मध्ये पण खूप मोठ्या प्रमाणात पाणी साचलं होतं. नवी मुंबई महानगरपालिकेकडून जे आहे आज शाळांना सुद्धा सुट्टी जाहीर केलेली आहे आणि खाजगी जे कार्यालय त्या ठिकाणी सुद्धा आज सुट्टी जाहीर केली. हा खूप मोठा पाऊस असल्यामुळे नागरिकांना जे नवी मुंबई पालिकेने आवाहन केलेलं आहे की अर्जंट काही काम असेल किंवा एकदमच काही अर्जंट काम असेल तरच घराबाहेर पडा, अन्यथा घराबाहेर पडू नका, असं नवी मुंबई महानगरपालिकेने नागरिकांना आवाहन केलेलं आहे. आणि येत्या 24 तासामध्ये मुसळधार पावसाची सुद्धा मोठ्या प्रमाणात शक्यता वर्तवली जात आहे.
नक्कीच. आणि सध्या आपण बघतोय रेड अलर्ट सुद्धा देण्यात आलेला आहे संपूर्ण या परिसराला, त्यामुळे पाणी साचण्यास सुरुवात झालेली आहे. तुर्तास धन्यवाद राहुल या संपूर्ण माहितीसाठी.